माझ्याकडे नाही काय.
पाटील, सगळे सोयरेचं त्यांनी हे काढलं तरी तो चॅलेंज होऊ शकतो, पुन्हा कोर्टात जाऊ शकतो. म्हणजे तुम्ही विधानसभेच्या आधी तुमच्या मागण्या पूर्ण मान्य होतील असं तुम्हाला वाटतंय का विधानसभेत उतरावंच लागेल असं वाटतं?
त्याच्यावर तर आपण ठामच आहे. धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे. जर आता सगळेजण एकत्र उतरले ते म्हणजे सत्ताधाऱ्याचा विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून, आता जर धोका दिला तर सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे. मग मात्र त्यांचे खूप हाल होणार आहे. मग आता विधानसभेला काय करायचं, लढायचंय का पाडायचंय, काय करायचंय, याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करू, त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार आहे, मोठा निर्णय जाहीर करणार आहे. कारण आताच बघा ना, येताना जे SITच्या टायमाला बहुतेक तसा अंदाज दिसतो, SIT टायमाला बाकडं न वाजणारे आमदार आता भेटायले, आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकडं न वाजणारेच भेटायला यायला लागले आता. कारण समाज शेवटी गरज आहे ना गोरगरीब मराठी, तर गोरगरीब मराठी घरी बसवणार त्यांना.
ते बाकडं न वाजवणारे संज्ञा काय?
असं अंदाज अहो लय कपा कपा वाजवले दोन दोन हाताने त्यांनी SIT नेमली माझ्या गोरगरीब मराठ्यावर, माझ्यावर.
थोडं उदाहरण सांगा.
त्या टायमाला दोन्ही दोन्ही हाताने टेबल आणले होते त्या याच्यातले घरातले विधानसभेतले एक दोघं तिघं तर असं उठून उड्या आणत होते वरून ढोल वाजल्यासारखं. पण जे नाही वाजलेले आमदार सगळ्या पक्षाचे, सत्ताधाऱ्याचे विरोधाचे, ते मराठ्याच्या मागणीच्या बाजूने आता रोज भेटायला येतात. एक असा अंदाज दिसतो की ते वाजणाऱ्यातले नाही येत म्हणून भेटायला यायला लागले. आणि काय आम्ही वाईट नव्हतं केलं त्यांनी, नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध डिसिजन घ्यायला पाहिजे होतं, पण जाऊ दे, यायला लागलेत. शेवटी समाज मोठा आहे.
ठीक आहे.
हाके,
मध्ये एक मुद्दा आला होता पाटील, की काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याचं नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती.
काय करावं,
शरद पवारांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करावं.
सकल मराठा समाजाचं नेतृत्व शरद पवारांनी करावं असं
कशासाठी? आरक्षणासाठी.
सर्व समाजाने.
तुमच्या आंदोलनाचं नेतृत्व.
आता आता होतं तेव्हा नाही ना आता. वा,
तुमचं नेमकं आंदोलन आंदोलन संपलं आहे, पण लक्ष्मण हाके तिथं वेशीवर बसलेले आहेत. आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आपण त्या ज्या त्याचा अधिकार आहे त्याच्यावर बोलत नसतो कोणाला बी, आणि त्यांना आपण विरोधक कोणालाच मानलेलं नाही. मानलेलं आहे ते आहे, त्यांना कधीच मानलेलं नाही. त्यांच्या विरोधात आपण कधी आत्तापर्यंत बोललेलं सुद्धा नाही शब्द एक सुद्धा. आपला ते एवढं एकच आहे, खरी मराठ्यांची काडी करून वाटोळ करणार.
छगन भुजबळ असं म्हणाले की जरांगे पाटील राज्यातील 288 उमेदवार उभे करावेत तुम्ही, आम्ही त्यांचे स्वागत करतो आणि देशाला एक नवीन नेता मिळेल आणि तुम्हाला शुभेच्छा देतात तुम्ही.
म्हणलंच मला कोण नेता व्हायचे शुभेच्छा द्यायला. ते बोललं की त्याला त्याला जमत नाही का ना,
पाटील साहेब,
त्याच्यावर नाही ध्यान देत मी आता.
सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होतं की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ. काल तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की त्यांनी आता ओबीसीतूनच आरक्षण देऊ म्हणून.
आणि मग ओबीसीतून नाही, मग आम्हाला काय अजून पाहिजे? ओबीसीतूनच पाहिजे, पण धक्काच लागत नाही भाऊ, धक्काच लागत नाही. राहिलं कोण दादा? नीट सांगत नाही तो, ते नीट सांगत नाही. हे बघा, एवढेच वेळेस सांगतो आता, बोलायला त्रास होतोय पण सॉरी, एक एक शब्द थोडा उशीर येतो.
नाही, ठीक आहे, नेक्स्ट.
खोटं सांगत आहेत बघा ते ओबीसीचे 2-3 नेते ते वरचे. मराठा विदर्भातला आरक्षणात गेला, खानदेशचा गेला, कोकणचा भाग गेला, जवळपास 70-75% पश्चिम महाराष्ट्राला गेले. मराठा राहिलेच कोणत्या आरक्षणात ओबीसीत यायला? आता नोंदीत काही गेले, कशाला विरोध करता? माझा तर सल्ला आहे, उलट सल्ला देणं इतकं मोठं मी नाही, पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठ्यांच्या बाजूने व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यांनी. राहिलेले घेऊन टाकले आनंदात, असे जाणारच आहेत, आनंदात घेऊन टाकले तर आपले समाज सुद्धा चांगले राहतील. तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चाललेतच, त्यामुळे ओबीसीतूनच घेणार आहे, त्याच्याशिवाय सुट्टीच नाही, सुट्टीच नाही. मस्त मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही डिसिजन ठरवणार आहे, 288 द्यायचे का 288 पाडायचे का आपले द्यायचे. आणि सगळ्या जाती धर्माची बैठक येणार आहे. मी आत्ताच बरीचशी खुलासे नाही करणार, कारण मी जरी का रात्री इथं आलो काल, माझं काम सुरू केलेलं आहे. मी या समाजाला कधीच उघड्यावर नाही पडून देणार, जीव जरी गेला तरी.
तुमच्या जीवनावर एक चित्रपट येत आहे, संघर्ष योद्धा म्हणून तो आज राज्यभर प्रदर्शित होणार आहे.
नाही, त्याच्यात नाही जीव. मा पहिल्यापासूनच मी त्यांनाही सांगितलं होतं की मला त्या पिक्चरात काही जीव नाही बाबा, माझा आरक्षणात जीव आहे, मला ही लढाई लढवायची. त्यांना पण शुभेच्छा. त्यांनी आज पिक्चर लावलाय पण त्या टाकीला त्यांना मनापासून शुभेच्छा. पण माझं सगळं ध्येय, माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे. माझे मराठ्याचे लोक पोरं कसे आरक्षण मोठे होतील त्याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरू आहे, तो कायम राहणार आहे. मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवूनच देतो. 2 पावलं मागे सरकतो, 10 पावलं पुढं जातो. मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून हटू शकत नाही आणि तिथून पुढं सुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही. फक्त समाजाला विचारायचं, मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं, पण ह्या वेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल होऊन तयारीला लागणार. यांना पाडायचं का आपले उभा करायचं, दोन एक प्रकार ठरवायचं. म्हणजे पाडण्यात मजा आहे, त्याच्यात मोठा विजय आहे, का आपले उभा करायचं.
पाटील, तुम्ही सिनेमा बघणार की नाही कधी?
नाही, मला आता 7-8 दिवस तो उठताच येणार नाही. बघू कसं आहे काय, मला नादच नाही खरं ते. म्हणजे सध्या मला हे महत्वाचं आहे माझ्यासाठी, आरक्षण लय महत्वाचं.
महायुतीला राज्यात फटका बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एक शपथ घेतली की जोपर्यंत राज्यात जिंकणार नाही तोपर्यंत हार घालणार.
त्याला मी काय करू शकतो सांगा, ते माझ्यासाठीचा प्रश्न असा, मी राजकीय नाहीच आहे ना, ते राजकीय
मराठा आरक्षणाचा आंदोलनाचा महायुतीला फटका बसला होता, त्याच्यानंतर ही प्रतिक्रिया आहे त्यांची.
हो ना, पण मी राजकीय नाही ना, त्यामुळे ते माझ्याकडे प्रश्नच येऊ शकत नाही. कारण मग मी म्हणलो असतो त्यांना हरत नाही घालून जाणार, मी राजकारणी असतो, मी सामाजिक आहे, ते मार्गच नाही माझा. आता ते मी घालायचा नाही घालायचं, पण आमचं आरक्षण द्या, कोणीही द्या, आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्ही तुमचे राजकारण तुम्हाला लकला, पण नाही ना दिलं रे बाबा, मग मात्र पुढची रणनीती लय डेंजर असणार.
पाटील, काल तुम्ही एक सरकारला विनंती केली की आंदोलनाच्या नावावर किंवा माझ्या नावावर 100 कोटी रुपये उकळलेले आहेत असं माझ्या कानावर आलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत, काही पत्रकार सुद्धा आहेत असं कळतंय, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, निकटवर्ती आहेत, जवळ असलेले पळून गेलेले आहेत वगैरे वगैरे असं कळतंय. ते त्याच्यात सत्यता किती आहे त्याबद्दल काय सांगा?
नाही, सत्यतासाठीच मग मी ते हे केलंय, ते माझ्या कानावर आले. खरं असेल तर सांगा, खोटं असेल तर सोडून द्या. पण आलेली माहिती खरी आहे. मी आपल्याशी 10 महिन्यापासून बोलतोय. तुम्ही चतुर माणसं आहे सगळे, कारण खोटं बोललो की तुम्ही जबाबदार आणि प्रत्येक मी बोललेलो खरं झालेलं. मला ऐकायला म्हणजे डीपमध्ये माहिती मिळाल्यावर मी बोललो की खरं असेल तर मला सांगा बाबा, मी घेतले असले तरी सांगा, माझ्या नावावर कोणी काही केलं असलं तरी सांगा, पण माझा समाज बदनाम नको. माझ्या गोरगरीब मराठ्यांनी खरं सांगतो मला शेतातला एक एक रुपया कष्टाचा करून कार्यक्रम केलेले, रस्त्यावरती रोडवरती, गावात, शहरात, कुठं पण भाकरी खाल्ल्यात, मुंबईला गेलेत, उपाशी राहिलेत, साखळी उपोषण केलेत, काहींचे कंपाळाचे कुंकू पुसलेत, काहींचे बलिदानं गेलेत, काहींचे पाय मोडलेत ॲक्सिडेंटमध्ये. माझ्या समाजाचे खूप खूप हाल सहन केले. आणि कोणी जर असं करत असत समाजाच्या जीवावर, तुम्ही तुमचं किती काय कमावं त्याबद्दल आमचं दुमत नाही, किती कमावं तुम्ही स्वकष्टानं, माझ्या समाजाच्या जीवावर होणार असलं तर हे मात्र चांगलं नाही. जर खरं असेल तर मला माहिती मात्र द्या.
नाही पाटील, ते तुमच्या कानावर काय काय आले, कोण कोण आहेत आणि कशा पद्धतीने केलेत, तुम्ही नाव तुमच्या आले, नाव नाही जरी घ्यायचं तर कोण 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 आहेत त्याचं हां नाव घेऊन सांगा,
नाव नाही आले, मी कालच सांगितलं नाव घेईन, नाव नाही घ्यायचं म्हणजे नाही नाही ना आले आणखी. ते मग आता ते बघतोच म्हणले आम्ही सगळं नाव आल्यावर तुम्ही आता कालच सांगितलं सरापरापाच काय डिलीट होय. मी मग आज सोडित नाही तर दुसऱ्याचं कसं सोडील मी सांगा. ते आणखीन आलेलं नाही, पण येतील असं वाटतंय. नाही आलं ते वावरा राहीलच तसा, पण वास मात्र 100% येतो.
तुम्हाला कळालेलं आहे.
हो, पण आता अधिकृत नसल्यामुळं मी ती चौकशी आता सरकारलाच करा म्हणणार ना, आपण दुसरं कोणाला बघा म्हणणार आहे. तेवढी चौकशी करून मला सांगा.
दुसरा प्रश्न असा आहे की लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्यावेळेस तुम्ही 3 उपोषणं केले आणि इथं येऊन थांबले त्यावेळेस फारसं कोणी असं खासदार, आमदार, मंत्री म्हणजे सत्ताधारी ते शिष्टमंडळापैकी यायचे लोक, पण आता मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर झाडून पुसून खासदार इथे येत आहेत, जे मराठ्यांनी मतदान केलेलं आहे, तुमच्या आंदोलनाचा इफेक्ट पडलेला आहे,
आणि त्यांना असंही वाटतं की ते तुमच्यामुळे निवडून आले.
नाही आता ते ज्यांचा त्यांचा मोठेपणा मला नाही म्हणता येत तसं, कारण मी राजकारणात नाही, मी काय निवडून आणा म्हणून नाव घेतलं नाही त्यांचं, पण बहुतेक ते टेबलं वाजणारे नसावेत म्हणून येते असा अंदाज दिसतो. नाही तर टेबलं वाजणारे जे जे सगळ्या पक्षाचे म्हणजे विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे टेबलं न वाचवणारे मराठा समाजाचं मी काम करतोय, गोरगरिबाचं काम करतोय, रात्रंदिवस जीवाची बाजी लावून संघर्ष करतोय, म्हणून एखाद्या दिवशी मायापोटी येत असावेत असा अंदाज आहे. पण टेबल वाजणारे ते नाहीत असं एकूण दिसायला लागले.
पण टेबल वाजवणारे पण आता येऊ लागलेत असं म्हणायचं का?
टेबल दिसणार ना ते दोन दोन हाताने वाजणारे ढोल बडिल्यासारखे ते दिसत नाही येत, पण येते त्याचा अर्थ समाजाचं काम करतोय. मग ते कोणत्या पक्षाचे आमदार खासदार असो त्यांना वाटतं की समाजाचं काम करतोय, याला भेटायला गेलं पाहिजे म्हणून येत असावे, पण ते टेबल वाजणारे नाहीत असं दिसतंय म्हणून येते.
Okay, thank you.
मी पाटील एक प्रश्न. बीड जिल्ह्यातील किल्ले धारूर येथे रातोरात जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला आहे. आपले जुने सहकारी आहेत बाळाराजे आवारे यांनी हा कसा या भूमिका रातोरात बसवला आहे.
नाही, ते मी बघितलेलं नाही, जे बघितलेलं अधिकृत नाही त्याचा मी अधिकृत.
व्हिडिओ आले त्याच्यामध्ये.
हो, मी बघितलं होतं. मी इथे तुमच्यासमोर आहे. मी काहीच, कारण एक संवेदनशील विषयात बोलताना माणसांना जबाबदारीने बोललो. संवेदनशील विषय, दैवताचा विषय.
मराठा समाजाची नाराजीचा फटका विधानसभेत बसू नये यासाठी आज भाजपची मुंबईमध्ये बैठक पार पडते फडणवीसांच्या.
शंभूराजे साहेबांनी तर काल असं सांगितलं, ती तर बैठक आहेच त्यांची, परंतु मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठक घेणार आहे, शिंदे साहेबांच्या समितीची बैठक घेणार आहे आणि सगळ्या सचिवांची पण घेणार आहे आणि मंत्र्यांचे सुद्धा, राज्याचा एकूण आढावा सुद्धा आजच घेणार आहे. आजपासून ते खूप कामाला लागणार आहे, कारण त्यांना कायद्याच्या कसोटीवर ते टिकवायचं आहे म्हणून बऱ्याचशा बैठका आज मुंबईत घडामोडी होणार आहेत. आपण सांगितलेली माहिती खरी आहे, पण उद्याचं होणारं हे कालच बी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही मुंबईत उद्या खूप मोठ्या घडामोडी करणार आहे. तर आमचं तेच म्हणणं आहे, हा समाज मोठा आहे, गोरगरीब आहे, यांना द्या, हेच तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. ते काय आम्ही काय शत्रू आहे तुमचे का? तुम्ही आमचे थोडी शत्रू आहे, तुम्ही बोलतात म्हणून आम्ही बोलतो, मग तुम्ही बोलू नका, हे समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचत. पण आरक्षणाशिवाय भाऊ सुट्टी नाही, आरक्षणाशिवाय सुट्टी नाही. मी कोणाचाच नाही, मी फक्त समाजाचा आहे, मी कोणाचा होऊ शकत नाही, मला कोणी फोडू शकत नाही, मला जेलला जायला मी भेट नाही. माझं कितीही काय म्हणतात ना त्याला, अन्याय करायचा प्रयत्न केला तरी मी हटत नाही, माझी कशात तयारी आहे. त्याच्यामुळं मी ते घेतल्याशिवाय हटत नाही. नसता विधानसभेला खरं सांगतो मी पश्चातापी, हो एवढा पश्चातापी आहे की मी आता इथून उठलो की मी बैठका सुरू करणार आहे जाती धर्माचे प्रमुख लोकांची मी बैठका सुरू करणार, कारण मी आता शहागडला घरी जाणार आहे इथून सुट्टी झाल्याच्या नंतर. त्यामुळं मला सगळी रणनीती आखवायची पुढची सुद्धा. माझ्या समाजाला मी डोक्यावर पडून देणार नाही.
म्हणजे तुम्ही घरी जाणार आता?
हो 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 हो.
तुम्ही घरी जाणार तुमच्या? पण मग तुम्ही पाठीमागे एकदा घरी गेला होतात, पण फसवल्याची भावना तुम्हाला झाल्यामुळे नंतर तुम्ही घर सोडलं, पुन्हा तुम्ही आरक्षणाची लढाई सुरू केली, मग आता घरी जाताय?
नाही ना, फसवलंच काय त्याच्यात? 10 महिने 10 महिने राहून दाखवा बरं तुम्ही.
नाही नाही, त्याच्याबद्दल कौतुकच आहे तुमचं, पण आता
10 ना 11 महिने फसवलं का नाही? मला करमलच नाही. मी गेलो म्हणजे काय आहे हे बघ, काय लावडी त्याच्यात. एकदा मुलीचं सिरियस झाली गेलो, एकदा मुलाच्या डोक्याचा आणि पायाचा प्रॉब्लेम झाला आणि ते 2 दिवस बेशुद्ध होता, मला माहीत नव्हतं म्हणून गेलतो आणि 1.5 घंट्यापेक्षा थांबलो नाही, नाही थांबू शकलो मी. पण आता मला सांगा, शहागड याचा अर्थ अरे वेगळा घेताल तुम्ही, माझ्या परत ध्यानात वेगळा आलं. तिथं आम्हाला कार्यालय टाकायला लागतंय मोठं या घडामोडीसाठी. मग सगळी वर्दळ इथं होण्यापेक्षा आंतरवाली टप्पे पाडावं लागणार आहेत आम्हाला त्याचे. त्याचा अर्थ तसा आहे, म्हणजे त्याचा गैरअर्थ होईल परत, कारण मीडियाच्या बांधवात माझ्या
नाही, पण असं होऊ शकतं ना की तुम्ही आंतरवाली सोडताय का?
नाही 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 आंतरवाली सोडायचं काय, आंतरवाली सोडायचा विषय नाही, पण वर्दळ आती होती तिथं आणि गाव देवासारखं आहे. हे बघा दत्ताभाऊ, माझं काम कसं आहे, मी माणुसकी जिवंत ठेवणारं पोरगं, त्या गावातल्या लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, कीर्तनाचा नाही झाला पाहिजे, आवाजाचा, लेकरं शाळेत जाते त्यांचं ते नाही झालं पाहिजे. देवासारखं काम केलेलं आहे. पुण्यवान गाव आहे, वारकरी संप्रदायाचं गाव आहे. लोकांनी माझ्यावर आतोनात प्रेम केलं. तिथल्या जे आंदोलनात होते सगळ्या जाती धर्माचे जे लोक होते आतोनात प्रेम केलं. म्हणून मी कालच एक शब्द वापरला, मनभेद मतभेद काय झाले असले तर आजच जाळून टाकले अंतरवालीतच, आजच जाळले. मनात एक शब्दानेही शंका राहणार नाही, कारण तिथं शेतकरी वर्ग आहे सगळा, जाताना अडचणी, जाताना ट्रॉफिक होती, गाड्या लागतात. कालच आपण स्वतः साक्षीदार होता, 9-9 किलोमीटरवर लावायला जागा नव्हत्या गाड्या, म्हणजे मग परत लोकांचे हाल होते. शेतकरी वर्ग आहे. त्या गावाचे उपकार मी कधीच नाही विसरू शकत. मुलापेक्षाही त्यांच्या माझ्यावर माया केली. मला रात्री कधी यायचो मी कार्यक्रम करू, तितक्या रात्री चहा द्यायची, कोण करत नाही स्वतःच्या मुलाचं सुद्धा. इतकं गाव मला जपलेलं आहे, ते पूर्ण गाव आंदोलनात होते ते. त्यामुळं त्यांचे उपकार मीच काय कोणीच विसरू शकणार नाही. ती पवित्र भूमी आहे. फक्त तिथं नको हे मोठ्या पटांगणात पाहिजे की जेणेकरून जर ते मोठं ऑफिस टाकलं तर तिथं प्रचंड वर्दळ राहणार आहे, कारण ते राज्याच्या लेवलचं ऑफिस तिथं टाकावं लागणार आहे. म्हणून तिकडं जाणं गरजेचं आहे. त्या ऑफिसचं काम मला वाटतं आज सकाळपासून सुरूसुद्धा झालं, 6 वाजल्यापासून शहागडला मोठं काम मला वाटतं बऱ्याचशा एकरमध्ये ते आता मोजते. जी माहिती आत्ता मिळालेली आहे तुमच्या अगोदर मला अर्ध्या घंट्यापूर्वी झोपेत उठलो मी की लगेच मिळाली की मोजायचं सुरू आहे. कारण हे दोन दोन कामं जर तिथं म्हणलं तर कसं होईल? मी काय काय करायचं, आंदोलनाचं बघायचं का हे येणाऱ्या लोकांच्या समस्या सोडायचं बघायचं? म्हणून कोणाचं तेच असतं. म्हणजे तुम्ही कोणत्याही सामाजिक कामाचं बघा असंच असतं, वेगळ्या वेगळ्या त्या त्या वॉर रूम केल्याशिवाय ते होत नाही. एकाच जागेवर सगळा उताडा, मग सगळी खिचडी होऊन जाते आणि कोण काय सांगत सगळा पचका होऊन जातो. त्यामुळं घरी जाणंही गरजेचं आहे. बरं, घरी गेलो म्हणजे आंदोलन नाही सोडलं, बरं इथं घरीच राहतोय मी, आंतरवाली माझंच घर आहे, तेही गरज आहे. मी कुठेही राहिलो, डोंगरात बी राहिलो तर समाजाचंच काम करतो. मग मग राही कुठं, सुरक्षेचाही प्रश्न आहे ना, म्हणजे हे सुद्धा लय महत्त्वाचं आहे. मी कुठं राहायचं, अचानक ठिकाणी राहणं म्हणजे अनेक प्रश्न आहेत त्याच्यात.
म्हणजे एक ओळीचा एक प्रश्न असा आहे की आता यापुढे आंदोलनाचं ठिकाण हे शहागड असेल?
नाही, नाही, तिथं फक्त ऑफिस, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या अडीअडचणी, आम्हाला पुढं काय करायचं आहे त्याच्याबद्दलचे तिथं सगळं नियोजनबद्ध सगळं होणार.
सेंटर केंद्र
कारण ते मोठ्या एकरात राऊंडमध्ये ते टाकायचं ठरलं रात्री, त्याच्यामुळं सकाळपासून लोक आमचे लगेच कामाला लागले 6 वाजल्यापासून. आता इथे केंद्र फेंद्र नाही, केंद्र फेंद्र नाही, हे आंतरवालीवर मी सोडलेलं आहे की काल सोडताना तुम्ही ठरवा
ओके.
भविष्यात उपोषण करावं लागलं किंवा काही निर्णय घ्यावा लागला तर?
गावाचं. आता नको दादा, उपोषण नको आता. आता उपोषण करून कवा तरी ते आंदोलन बंद करायचंच असतं, कोणाचं असलं तरी. 10 महिने गावानं संघर्ष केला अंतरवालीनं माझ्या, देवासारखे लोक आहेत ते, एवढं प्रेम केलंय. 10 महिने संघर्ष केला, आणखी काय पाहिजे? किती दिवस करायला लावायचं त्यांना? किती दिवस त्यांनाच करायला लावायचं? त्यामुळं शहागडकडं ऑफिस जर शिफ्ट केलं आणि तर आम्हाला ती वर्दळ कमी होईल आणि काम करता येईल.
पाटील साहेब, थोडक्यात आता उपोषण नको यापुढे.
नको नको, नाही दिले आणि तर त्याच्यात जायचं. मी म्हणलोच ना आता ते कवा तरी बंद करायचंच आहे. त्याच्यापेक्षा गोरगरिबाला देणारं बनवलेलं बरं ना. मुस्लिमाचं त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, मराठ्यांचा आहे, दलितांचा आहे, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, 12 बलुतेदारांचा आहे. मग ते प्रश्न सोडायला सत्तेत गेल्याशिवाय काय पर्याय? मग ते गोरगरीब तिकडे घातलेले बरे.
चांगलं वाटतं. पण पाटील तुम्ही अनेकदा
आंदोलन कवर करावं? 10 महिने केलं ना भाऊ, याच्यापेक्षा काय अपेक्षा असू शकते दादा? 10 महिने याच्यापेक्षा समाज असो किंवा सरकार असो याच्यापेक्षा काय अपेक्षा असू शकते? 10 महिने देशातलं पहिलं आंदोलन असतं, 10 महिने चालू. उद्याच्या 29 तारखेला 10 महिने होतील आंदोलन.
बरोबर.
याच्यापेक्षा गावानं किती भार सांभाळायचा? त्या गावाचे खरंच कधीच उपकार नाही विसरू शकत कोणीच.
उपोषणापेक्षा सत्ता.
पण पाटील तुम्ही नेहमी म्हणायचे उपोषण एवढा हत्यार धारदार कोणतंच नाही, आणि आता तुम्ही उपोषणच नको म्हणता.
मला उठता येणार ना, मला उठता येणार, चालता येणार. मी आता मला तोंड धुवायला सुद्धा तिकडं जाता येणार. 2-4 दिवस पडून चाला ना, ठोकू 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 ठोकू. आबा हात सुजलाय बा. हे बांधलं रात्री आता त्यांनी हे सगळं काढलं हाताचं ते सलाईनचे, आणि हे सुजल्यामुळं काढलं. इकडं शिर सापडा म्हणून थांबलं. उपोषण करीन ना बाबा, वेळ आली तर पुन्हा मी मरायला तयार आहे. फक्त तसं नका मला काही ही लावू शब्द की घरी काऊन गेले असं नाही.
तुर्तास उपोषण.
मी कुठं राहील ना तरी मी जवळपास 19 वर्ष झाले समाजासाठीच मरायला तयार आहे. मी घरी असो, घराच्या बाहेर असो किंवा मी कुठे असू दे, मी समाज सोडून काम करत नाही. घरी राहिलं तरी मला जातीसाठी लढायचंय, आंतरवालीत राहिलं तरी जातीसाठी लढायचंय, साष्ट पिंपळगावला राहिलो तरी मला जातीसाठी लढायचंय, बांबेरी वडी काळात राहिलो तरी मला जातीसाठी लढायचं. आणि मी जर ठरवलं मला एखाद्या डोंगरावरच आंदोलन करायचं तरी मला संघर्षच करायचा आहे, कुठं राहील तरी.
आम्हाला कळतं अनुभव.
Okay, thank you, thank you. चला, ओके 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 ओके.
डोंगरावर करताना आम्हाला
नाही, शक्यतो आता डोंगरच निवडणार आहे पुढच्या आंदोलनाला मी उपोषणाला.
बंद
म्हणजे कोणत्या गावाला सुद्धा वर्दळ नाही झाली पाहिजे.
ते कुणाला त्रास तुमच्या काही जण करमणार नाही ना उपोषण तुम्ही केल्याशिवाय.
डोंगर आला तोच डोंगर असणार आहे का? बस बस, ते काढू द्या, थांबा.